सर्वांनी त्यांना टाळ्यांनी साथ देऊयात.
धर्माधिकारी सर आणि जोशी साहेब असे दोन अत्यंत उत्तम वक्ते, ज्यांना देशभरामध्ये आपल्याला माहिती की किती मोठं नाव आहे, अशा लोकांच्यात मला बसवलंय आणि आता पुस्तक प्रकाशनामध्ये बोलायला सांगतायत. पण नाही बोलावं तर असा कसा खासदार पुणेकरांनी निवडून दिला, त्याला बोलता येत नाही. तर माझी सगळ्याच बाजूनी पंचायत आहे.
की शरीर नश्वर असलं तरी आत्मा अविनाशी आहे. अशा वेळेला अविनाशी नाव धारण केलेलं आणि विचारांच्या वरती अधिकार असलेलं अविनाश धर्माधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. जीवनाला तुमची आवश्यकता आहे, मृत्यूला नाही. मृत्यू येणारच आहे. आणि त्यांनी असं म्हटलं की एक वेळ तुम्ही जीवनामध्ये नापास व्हाल यशापयशाच्या वेगवेगळ्या कसोट्यांच्या वरती, पण मृत्यू सगळ्यांना पास करणारा आहे, एवढी समदृष्टी दुसऱ्या कुठल्याही परीक्षकाकडे नाही, असं त्यांचं जे वय आहे ते फार महत्वाचं आहे.
सन्माननीय मुरलीधरअण्णा, मित्रवर्य मिलिंद, आशुतोषजी आणि आपण सर्व माता पिता, बंधू भगिनी, मित्रमैत्रिणी, सर्वांना नमस्ते आणि सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा. आता खूप वर्ष झाली, पहिले हे दोन शब्द एक मंत्र म्हणून मी उच्चारतो. एक नम्रपणे माझं असं म्हणणं आहे की यांच्यामध्ये एक प्रचंड मंत्रशक्ती आहे, ती मला जाणवली आहे. तेव्हा दुसरं काही म्हणायचं नसतं. बहुधा मिलिंदनी जे पुणेरी चावला त्यावरून अँकरनी धडा घेतला आणि मला दोन शब्द बोलण्याचा हुकूम केला नाही. पण जर केला असता तर मी दोन शब्दांच्या जागी थोडं स्वातंत्र्य घेऊन एक शब्द नमस्ते आणि दुसरा मंत्र सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा एवढं म्हणून जागेवर बसलो असतो. पण त्यांनी मला मनोगत व्यक्त करायची संधी दिली, त्याबद्दल शासनाच्या वतीने आभार व्यक्त करतो.
पण एक शब्द नमस्ते कधीच मला जाणवलंय की जी आपली भारतीय शैली आहे खास, त्याचे एकेका शब्दामध्ये अर्थाचं प्रचंड मोठं ब्रह्मांड येतं. त्या एका नमस्तेत आहे माझ्यातलं ईश्वरी चैतन्य तुमच्यातल्या ईश्वरी चैतन्याला नमस्कार करीत आहे. आणि याही वाक्याच्या आणखी खोल उतरलं तर अर्थ होतो की सर्वांमध्ये एकच एक ईश्वरी चैतन्य भरलेलं आहे, हे त्या एका शब्दात येतं. आणि भारतीय संस्कृतीने किती सुंदर पद्धत आखून दिली की एक शब्द नमस्ते.
ये ऑडियो लेवल बैलेंस नहीं चला, ये किसी नहीं चला
कोरोना काळामध्ये स्पर्शाने कोरोना पसरत होता ना,
सही मैजिक नहीं लगा।
तेवढा काळ मी पाहिलं की पाश्चात्य देशांनी सुद्धा दोन देशांचे प्रमुख भेटले तर नमस्तेची पद्धत सुरू केली होती. मला शंका आहे की त्यांना कुठेतरी जाणवलं की ही संकल्पना आपल्या संस्कृतीला धरून नाही. पुढे तुम्ही पाहिलं का नाही, तुमच्या लक्षात आहे का नाही मला माहिती नाही, नंतर एक वेळ आली की ते प्रमुख जे एकमेकाशी भेटले तसे कोपराने ढोसायचे एकमेकाला.
सही म्यूजिक के बाबा देखिए चला चला।
कोपराने ढोसतच गेली 450 वर्ष त्यांनी काढली आहेत जगातली. पण आपला भारत पवित्रपणे जगाला नमस्ते सांगतो, शिकवतो. मंत्र आहे त्याच्यात, अद्वैताचा मंत्र त्या एका शब्दात आहे. तसंच अर्थातच सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा हे संस्कृतमधलं सर्वेत्र सुखिनः संतु, बुद्ध महावीरांनी शिकवलेलं भवतु सब्ब मंगलम अर्थ तोच आहे की जीवनात जे करायचं त्याच्या आधी पहिली प्रार्थना की सर्व विश्वाचं कल्याण हो, ही आपली प्रार्थना आहे. ही सनातन आहे आणि शाश्वत आहे की जे करायचं जीवनात ती अंतःकरणापासून आधी प्रार्थना की मुळी सर्व विश्वाचं कल्याण हो. कोणाही विशिष्ट त्याच्यात काय जात पात नाही, नुसतं माणूसच नाही प्राणीसृष्टीचं पण कल्याण हो. ते सुद्धा तथाकथित सजीव नाही तर वृक्ष सुद्धा, कारण ते सजीव आहेत हे आपल्याला कळलंय. आणि दगड पहाड नदी नाले सुद्धा, कारण कॉन्शियसनेस जाणीव ही सर्वव्यापी आहे आणि ती एकच आहे. हे ज्याला कळेल त्याच्यातून प्रार्थना व्यक्त होते की सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा. आपले कमालीचे छान शब्द आहेत. चर आणि अचर सृष्टीसाठी पण कल्याणाची प्रार्थना आहे, विश्वाच्या कल्याणाची प्रार्थना आहे. अशी करण्याने काय होतं का सर्वांचं कल्याण? तर आता क्वांटम फिजिक्सनी सांगणं चालू केलंय की हो, होण्याच्या शक्यता तरी वाढतात, प्रॉबेबिलिटीच्या भाषेत आहे की मनापासून ही प्रार्थना कर आणि तुझं आयुष्य जग, सर्वांचं कल्याण हो, तर तुझ्या हातून जे कर्म होईल त्यातून सर्वांचं कल्याण होण्याकडे आपोआप खारीपासून सिंहापर्यंतचा वाटा उचलला जाईलच.
ते जाणवल्याची माझी नम्र भूमिका आहे. कारण हा दावा मोठा आहे म्हणून म्हणावं लागतं की नम्रपणे बोलतोय. पण एक म्हणजे अद्वैत, आपण सगळे जुळलेलेच आहोत, एकच आहोत, त्याच एकाचे अंश आहोत. हे जाणवेल तो अंतःकरणात विश्वाच्या कल्याणाची प्रार्थना ठेवूनच आपापलं काम करतो. मला कळलेलं आहे की सद्गुरूंचं जगणं ही सुद्धा ती एक सदेह शाश्वत प्रार्थनाच आहे, विश्वाच्या कल्याणाची प्रार्थना. फार मनापासून त्यामुळे शब्द वापरतोय की उलट आज मला इथे बोलवलं याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो. हा माझा शब्द आहे, कृतज्ञता. साधा सुद्धा आभार वगैरे नाही, ते फार वरवरचं झालं. हा फार सखोल शब्द आहे, कृतज्ञता. संयोजक किंवा नंतर कोणी आभार प्रदर्शन करणार असतील तर मी त्यांची गोची करून ठेवतोय. वेळात वेळ काढून आले. मंत्री महोदयांबद्दल बोलून झालंच आहे, त्यांच्या बाबतीत शक्यही असेल कारण त्यांच्यावर आता जबाबदाऱ्या मोठ्या आहेत आणि आणखी मोठ्या मिळोत या शुभेच्छा आहेत. मी माझ्यापुरतं तेवढं निश्चित म्हणतोय की उलट ईशा फाउंडेशननी मला ही जी येण्याची संधी दिली, सहज तुमच्याशी ये हृदयचे ते हृदय सांगण्याची संधी, याबद्दल मी मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो. एक माझी श्रद्धा आहे की याला निमंत्रण हे आपल्याला पोचते होणारे सद्गुरूंचे आशीर्वाद आहेत. आणि आमचे आबा इथं आहेतच, डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे आत्ताचे अध्यक्ष. तर फोन त्यांनी केला आणि मी समजतो की हे सद्गुरूंचंच निमंत्रण आहे, उलट आपल्याला भाग्य आहे, आपला आशीर्वाद आहे. मी ताबडतोब हो सांगितलं. माझा शब्द आहे कृतज्ञता व्यक्त करतो. हे जे एका विलक्षण अद्भुत पातळीला आपण असे जोडलेले असतो, त्यातून घडतात काही गोष्टी आणि येतात निरोप. गेली 7 वर्ष मी दिल्लीमध्ये असतो, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च. ते जे युवकांना मार्गदर्शन आहे त्याचं दिल्लीत चालू केलंय आणि ते गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार असतं. त्या वेळापत्रकानुसार जायचं तर मी दिल्लीत पाहिजे. तुम्हाला आबा फोनवर म्हणले त्या क्षणी मी सांगितलं की मी बाकी सगळे बदलणारे कार्यक्रम आजच्या संध्याकाळी इथे असण्याहून पवित्र आणि आशीर्वाद काही दुसरं नाही. म्हणून मी कृतज्ञता व्यक्त करतो. मिलिंदनी ज्या तऱ्हेने पुस्तकावर बोललाय त्यातून दिसून आलं की त्यांनी खरंच वाचलंय पुस्तक.
असला कसला कार्याध्यक्ष, वाचून बोलतो हे प्रत्यक्षात. खरं कौशल्य नसलं वाचलं तरी अधिकाराने बोलता आलं पाहिजे. मी तिथे ऐकत असताना विचार करत होतो की जर सद्गुरू असते हसत बसतील तिथं बसल्या जागी. इंग्लिश जेव्हा लॉन्च व्हायचं होतं तेव्हा सुद्धा सद्गुरू तिकडे हसत हसत म्हणाले की मी काय पुस्तकाविषयी फार सांगणार नाही, publishers are worried about its sale, so I would rather ask you to buy it. महाशिवरात्रीचीच रात्र होती. आणि मला मी भाग्यवान समजतो की जिथे कुठे पहिल्यांदा, अजून ते दिवस असे की जेव्हा ते जग्गी वासुदेव म्हणून ओळखले जायचे आणि वेगवेगळ्या चॅनल्सवर पाहायला मिळाले, मला असं वाटलं की वेगळंच आहे. कारण जे प्रचितीचे बोल किंवा तुकोबारायांच्या एका अभंगाची ओळ आहे, तुका म्हणे झरा आहे मूळचाच खरा, की हे सत्याचा साक्षात्कार होतो कसा तुम्हाला, आणि हे जे तुमच्या वाणीमधनं व्यक्त होतं त्याचं इतकं सहज ये हृदयचे ते हृदय पोचतं कसं? कारण की मुळी घडलेला साक्षात्कार खरा आहे हो, तिथे पोज नाहीये काही, तिथे शब्दांशी खेळ नाहीये तो अद्भुत काहीतरी, तिथे जे कळलंय ते असं ये हृदयचे ते हृदय. त्यामुळे बुवा जे स्वतःला जडवादी समजतात कट्टर, त्यामुळे आम्ही म्हणजे लय शाणे आणि फक्त तर्कनिष्ठ बुद्धी म्हणजेच काय ते अंतिम सत्य असं मानणाऱ्यांची सद्गुरू इतकी सहजपणे सुट्टी करून टाकतात भल्या भल्यांची. आणि ते बरखा दत्त बोलते सद्गुरूंची, मार्क्सवादाचा सर्वोच्च पुतळा एक पत्रकारितेतला. आणि बरखा दत्त सद्गुरूंना म्हणते हे सगळं अंधश्रद्धा आणि तुम्ही आपले काही गुरु मंडळी तुम्ही आपले काही सांगताय आणि सगळे काही ऐकतात, तर कशाबद्दल ऐकावं? तर सद्गुरू त्यांच्यावर काही परिणामच होत नाही ना कशाचा, असे बसलेले असतात मस्तपैकी त्यांच्या त्या तेजस्वी आणि हे डोळे मुखपृष्ठावरचे जे आहेत त्या फोटोग्राफरलाही अफलातून बक्षीस द्यायला पाहिजे. असे मिस्किलपणे असे बरखा दत्तचं बोलणं संपलं की कोणी काही बोलतो आणि तुम्ही हे अंधश्रद्धा शिकवताय सगळ्यांना. तर सद्गुरू बरखा दत्तला म्हणतात की कारला तुझ्या GPS आहे का? तर बरखा दत्त अर्थात तिला काय अंदाजच नाही आपल्यावर काय येत आहे ह्याची, त्यामुळे म्हणते हो आहे. मग सद्गुरू म्हणतात की ती GPS वरची जी बाई बोलत असते ती तुला सांगते turn left, you turn left, she says you turn right, you turn right. ते अंधश्रद्धा असते का? ते म्हणतात की आम्ही तसे आहोत की जीवनाच्या प्रवासात आम्हाला जे कळलंय ते आम्ही सांगतो की आता टर्न लेफ्ट, आता टर्न राईट करत तुम्ही जे सत्याच्या मुक्कामावर पोचणार आहात. बरखा दत्तचा आवाज बंद झालेलाच मी पाहिलाय, ते हसत बसले.
सागरिका घोष. बरं, ते आपल्या देशाला एक शाप पण आहे आणि त्यामध्ये जागतिक षडयंत्राचा पण एक भाग आहे, तो म्हणजे अशा कामांच्या विरुद्ध विविध तरांची कटकारस्थानं. तर तिकडे आदियोगी उभे करून सुदैव आहे की पंतप्रधानच गेले होते त्याला स्वतः, पण उठून देण्यात आलंय की सद्गुरूंनी फॉरेस्टची जमीन हडपली. आणि मग पत्रकारितेचा दावा करणारे तथाकथित वेगवेगळे, मी आत्ता ती नावं बोलून तोंड खराब पण करत नाही, पण त्यांचा एजेंडा ठरलेला आहे अध्यात्म विचार आणि कुठलीही जी भारतीय विचार परंपरा असेल त्याला विरोध म्हणजे काय, आम्ही लय शाणे लागून गेलो. त्यांनी दिलं उठून सद्गुरूंविरुद्ध की यांनी जमीन हडपली. तर मला लक्षात आहे की असे बसलेत सद्गुरू, कोणतरी पत्रकार म्हणून विचारतोय की हे तुम्ही जमीन, तर सद्गुरू म्हणतात की तू मला एक कागद दाखव, एक जरी कागद दाखवलास की काहीतरी मी अयोग्य केलेलं आहे तर मी हे सगळं सोडून देईन. त्याच्यापेक्षा नाहीच आहे एक कागद,
If 1 inch, not 1 acre, 1 inch of forest land is taken, I will leave the country. You will not see me again. Is this good enough?
शत्रूंनी कोणीतरी आणून तरी द्यायला पाहिजे ना. आणि मग कन्नडमध्ये बीबीसीचा कन्नड वार्ताहर सद्गुरूंना ज्या प्रश्नांची त्यांनी उत्तरं देऊन झाली आहेत सगळं, तरी पुन्हा पुन्हा तो वाकड्या शिरत, कारण परत एजेंडा आहे त्याचा, एक बीबीसीचा म्हणून एजेंडा आहे आणि ते विचारतायत. अशा मी एकाच ठिकाणी पाहिले की सद्गुरूंनी माईक काढून बाजूला ठेवून सांगितलं त्याला, तू निघ आता, निघ आता. त्याने पण हे पुस्तक लवकरात लवकर वाचावं. मला त्यांच्यामधली जी विलक्षण सेन्स ऑफ ह्युमर आहे, ट्रिमेंडस सेन्स ऑफ ह्युमर, त्याचा सटल आणि अफलातून सेन्स ऑफ ह्युमर भावलेलाच आहे. मला वाटतं की ज्याला जीवनाचं दर्शन घडतं त्याच्या चेहऱ्यावर एक शाश्वत हसूच तयार होतो. काही नाही आहे हे, हे जीवन आहे हे असे. गौरी देशपांडेंच्या एका कथा संग्रहाचं नाव आहे, आहे हे असं आहे. हे बघ, हे जीवन हे आहे असं आहे. त्यामधली सुख दुःख, यश अपयश, आशा निराशा, चढ उतार. आणि आपल्याला जीवन जगताना तरी वाटत राहतं की सुखापेक्षा दुःख जास्ती. वाटणारे आपण कोण? बुद्धापासून तुकारामापर्यंत सर्वांनी जीवनाचं आकलन हेच मानले की जीवन दुःखमय, सुख जवा पडे दुःख पाहता पर्वता एवढे, असं तुकोबाराय म्हणतात. तरी हे आहे हे जीवनाचं कळलं शाश्वत भान की मला वाटतं की माणसाच्या चेहऱ्यावर हसूच येतं जीवनाकडे बघताना सुद्धा. आणि हे माणसं आहेत ती अशी आहेत. तिकडे त्या पांडिचेरीच्या आश्रमातही श्री ऑरोबिंदो यांनी जी तपस्या केली आणि जाणीवेचा एक वरचा स्तर मानवामध्ये अवतीर्ण व्हावा आणि उत्क्रांतीतला एक नवा महामानव घडावा, तो तसा आता होईल. तो योगाने होतो, तो नियमित योग साधना करण्याने होतो, पण तिथपर्यंत अरे हे जीवन हे आहे, हे असं आहे. माणसं भौतिकतेला सर्वस्व समजणार आहेत आणि पद, पैसा, कीर्ती, संपत्ती, नाव, लालसा, माझं याच्यातच तरी हे जे कळेल त्याच्या चेहऱ्यावर हसूच येईल. आपलं भाग्य आहे की सर्व लेण्यांच्या मध्ये कोरलेला बुद्ध कायम हसतोच आहे. बुद्धाच्या चेहऱ्यावरचं स्मितहास्यच आहे. लिओनार्दो the विन्सीनी जे चित्र काढलं मोनालिसाचं, ती सुद्धा हसतेच आहे. आणि पाश्चात्य विचारवंत आजपर्यंत विचार करतात की ही मोनालिसा हसते का आहे. माझ्या मनातली कल्पना आहे की बुद्ध आणि मोनालिसा जणू एकमेकाशी बोलतायत आणि का हसतोयस, तुझ्या चेहऱ्यावर हसू का आहे, ते एकमेकाला जणू समजावून सांगायचा प्रयत्न करतायत. त्यांच्या संवादामधून हे जीवनाचं शाश्वत सत्यच बाहेर पडेल की ते कळणं ज्याला चालू होईल त्याला हसूच येणार आहे की हे आहे, हे असं आहे, असं आहे, हसूच येणार आहे. ते आमचे एक संस्थापक ट्रस्टी वरिष्ठ IPS अधिकारी बाम सर, भीष्मराज बाम सर, आज शरीराने आपल्यात ते नाही, पण एकाहून एक उत्तम खेळाडू त्यांचा सल्ला घ्यायला येत असत वेळोवेळी. एकेवेळी भारताच्या टीममधला एक उत्तम बॅट्समन फॉर्म गेला होता त्याचा, तो बाम सरांना भेटायला आला. तर सरांनी त्याला वैयक्तिक बोलताना गप्पात विचारलं, तर त्यांनी सांगितलं की एका मुलीवर प्रेम आहे पण ती हो म्हणत नाहीये, म्हणून ह्याची बॅटिंग नीट होत नाही आता. बाम सरांनी त्याच्याशी बोलायचं ते सगळं बोलले केले आणि थोड्या दिवसांनी त्याची बॅटिंग उत्तम व्हायला लागली, सेंचुरी झाली. थोड्या दिवसांनी परत बिघडलं. म्हणून सरांनी त्याला विचारलं, का रे काय झालं, आता तुझी बॅटिंग का बिघडली? तो म्हणला ती हो म्हटली. केलं तरी आहे नाही केलं तरी आहे, असं मराठीतली म्हणे की आता ह्याचं सुखच दुखतंय. हे ज्याला कळेल त्याच्या चेहऱ्यावर हसूच उमटणार आहे. बुद्ध पण हसत राहतो. विवेकानंदांच्या ज्या सगळ्या कथा आहेत पश्चिमेत सुद्धा ज्या घरांमध्ये राहिले, एका बोस्टनला राहत असताना त्यांना विचारलं की तुम्ही तत्वज्ञ आहात आणि पाश्चात्य विचार परंपरेला कुठेतरी तत्वज्ञ म्हणजे काय, काळ्या बाजारातून एरंडेल खरेदी केलेला.
तर विवेकानंद उलट हसून सांगतायत की ज्याला ते कळलंय तो कायम हसणारच आहे. हे ज्याला कळलंय, बोरकरांच्या अप्रतिम कवितेतली अप्रतिम ओळ, मी पण ज्यांचे पक्व फळापरी सहजपणाने गळले हो, जीवन त्यांना कळले हो. ठीक आहे हो. अहंकार विमूढात्मा करताहमिति मन्यते, की ज्याला अहंकाराने जो मूर्ख झालाय त्याला वाटतं हे करतोय ते मी करतोय. तुझ्यामधलं एक चैतन्य व्यक्त होत आहे, ते व्यक्त होण्यासाठी असलेला हा देह आहे आणि तो असा पवित्र ठेव की ज्याद्वारे ते चैतन्य अधिकाधिक व्यक्त होईल. हे ज्याला कळलेलं नाही त्यालाच वाटत असतं की करतोय ते मी करतोय. अहंकार विमूढात्मा करता अहमिति मन्यते. जीवन ज्याला कळणं चालू होतं त्याला बहुधा की आपण निमित्त आहोत, आपण माध्यम आहोत, आपण साधन आहोत. फार तर ते निमित्त माध्यम साधन आपण उत्तम ठेवण्याचा आपण प्रयत्न करू. या जाणीवेनंतर त्याला हसूच, त्याच्या चेहऱ्यावर हसूच येणार की माणसाचं माणूस पण पाहून. आणि हे जे काही द्वंद्वात्मक जग, सुख दुःख यश, द्वंद्व आहेत ना, दिवस अंधार, एकाशिवाय दुसऱ्याला अस्तित्वच नाहीये. पावसाळ्यानंतर उन्हाळा येतो म्हणून उन्हाळा छान वाटतो आणि उन्हाळ्याच्या नंतर पुन्हा पावसाळा येतो म्हणून छान वाटतं. आहे हे जीवन जोपर्यंत ज्या पातळीला आपण जगतो तोपर्यंत ते द्वंद्वात्मक आहे. त्या द्वंद्वांच्या अतीत होता येणं म्हणजे हे जगण्याचं रहस्य कळलं तर ते जीवन आनंदानेच भरून जाणार आहे. आणि असा ज्याला तो शाश्वत ठेवा कळलाय तो जेव्हा आपल्यापर्यंत सांगणार आहे, मग तो इनर इंजिनिअरिंग म्हणून सांगतात ना की तुझ्या हाताच आहे रे ते, पण जरा तू ते इंजिनिअरिंग कर. आणि हे मृत्यू, मला ज्या महाशिवरात्रीला प्रकाशन झालं त्या दिवशी मी दिल्लीत होतो आणि एक काम संपवून एअरपोर्टवर, तर माझा आवडता खेळ आहे पुस्तकाच्या दुकानात जाणे. तर तिथे हे बघत होते माझ्याकडे. त्या क्षणी मी घेतलं आणि झालं वाचून, माझं झालं वाचून. काही मृत्यू अशी काही घाबरण्यासारखी गोष्ट नाही, जी अटळ आहे, अपरिहार्य आहे. कशासाठी? अव्यक्तादीनी भूतानी व्यक्त मध्यानी भारत अव्यक्त निधनान्येव तत्र का परिवेदना परिदेवना. की श्रीकृष्ण दुसरा अध्याय, आपण सगळे अव्यक्तामधून येतो, from the unmanifest into the manifest. आणि तो मध्ये व्यक्त मध्यानी भारत, की तो मधला हे जगतो ते आणि जातो पुन्हा अव्यक्तामध्ये. तर दुःख कशाचं बाळगायचं? जातस्य ही ध्रुव मृत्युर ध्रुवम जन्म मृतस्य च, की ज्याला जन्म आला त्याला मृत्यू आहे आणि त्याला पुन्हा जन्म पण आहे. म्हणजे आत्मा, कर्म विपाक आणि पुनर्जन्माचा सिद्धांत.
हे सद्गुरू पण त्यांच्या जगण्यातनं सांगतात आणि त्या ग्रंथामध्ये आहे. त्याच्यात काही भीती बाळगण्याचं कारणच नाहीये. तुकोबारायांच्या ज्या ओळीची मिलिंदनी पण आठवणच करून दिली की याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोडवावा, की मुखातून तुझ्या मृत्यूच्या क्षणांना काय बाहेर पडते हे तू काय जगलायस त्यावरनच पडणार आहे. तू जर भौतिक त्याच्या लसलसीमध्ये जगला असशील तर मरण्याच्या क्षणांनाही काहीतरी अपुरी राहिलेली भौतिक इच्छाच आठवणार. पण तू जर अंतःकरणात विश्वाच्या कल्याणाची प्रार्थना घेऊन जगत असशील तर मरण्याच्या क्षणांना सुद्धा विश्वाच्या कल्याणाची प्रार्थनाच मुखातून व्यक्त होणार. आणि शंकराचार्यांचं पण जे आत्मषटकम आहे, चिदानंद रूप शिवोहम शिवोहम, की तो जो जीव आणि शिव एकच आहे आणि या भावनेमध्ये जगत तुझं तुझं जीवन जगत राहिलास तर तो मृत्यूचा क्षण गोड होणारच आहे. आणि कशासाठी घाबरायचंय? कारण जन्म घेतो तो देह आहे, जातो तोही देह आहे, ज्याला आकार आहे त्याला शेवट आहे. पण तुझं जे मूळचं स्वरूप आहे ते नित्य सर्वगत स्थाणुर अचलोयम सनातना, म्हणजे तुला जन्म नाही म्हणून तुला मृत्यू नाही, पण तो तू तू ओळखला पाहिजेस. ती आहे स्वची ओळख, नॉलेज ऑफ the self. म्हणजे उपनिषदांपासून आणि सद्गुरू सुद्धा आपल्याला आधुनिकातले आधुनिक तर्कशुद्ध विज्ञाननिष्ठ पद्धतीने सांगतात, तो हा सगळा अध्यात्माचाच विज्ञाननिष्ठ विचार आहे. खरं म्हणजे जाणाऱ्या दिवसागणित आता विज्ञान हा जो भारताचा शाश्वत असा अध्यात्म विचार आहे तो अधिकाधिक सिद्ध करत आहे. 2 वर्षांपूर्वीचं जे नोबेल पुरस्कार आहे 3 शास्त्रज्ञांना फिजिक्स मधला, काय सिद्ध करण्याबद्दल आहे तर डोळ्यांनी आपण जे पाहतो, कानांनी ऐकतो, नाकानी श्वास घेतो, जिभेनी चव घेतो, त्वचेनी स्पर्श, हे विश्व खरं नाही तर ही इल्युजन, माया आहे. हे फिजिक्समध्ये ज्यांनी सिद्ध केलं त्यांना 2 वर्षापूर्वी नोबेल पुरस्कार आहे. सत्याचा आविष्कार हा केवळ इंद्रियगम्य ज्ञानाच्या पलीकडे आहे. आता सायकॉलॉजी आणि बायोलॉजीनी सांगणं चालू केलंय की मन हा सुद्धा एक सहावं ज्ञानेंद्रिय आहे. उरलेली 5 जी भौतिक आहेत त्याच्या पलीकडे एक सटल काही आहे, तर मन हे पण. तर भगवद्गीतेपासून सर्वत्र आपल्या विचारात मन षष्ठानी इंद्रियाणी, की हे मन हे ज्ञानाचंही सहावं साधन आहे. आणि तरी इंद्रियांच्या पलीकडे मन आहे, मनाच्याही पलीकडे बुद्धी आहे. यो बुद्धे परतस्तु सहा तत्, की ते जे सत्याचं मूळ स्वरूप आहे जे तूच आहेस, पण हा प्रवास करत तुला त्या प्रवासामध्ये तिकडे जावं लागतं. हे तर विज्ञान सुद्धा सिद्ध करता येतात. अगदी गेल्या काही दिवसात मी सहज एक रिसर्च पेपर माझ्या माझ्या कामाचा आवडीचा भाग म्हणून वाचत बसलो होतो. तर आत्ता फिजिक्समध्ये काय संशोधन चालू आहे की माणूस जे कर्म करतो सतत, त्या कर्माचं एक चक्र तयार होतं. त्यांनी टाइम लूप असा शब्द वापरलाय की आपल्या कर्मातून काळ वक्राकार गतीने चालतो आणि त्यामुळे माणूसही एका कर्माच्या चक्रामध्ये फिरत राहतो, असं आता फिजिक्सनी म्हणणं चालू केलंय.
तेव्हा काळाची गती चक्रकार आणि आपणही सगळे पुनरपी जननम पुनरपी मरणम. आणि कधीतरी ज्याला ते कळतं त्याला आस तयार होते आतून की जन्म मरण नको आता, नको येर झार, नको ऐहिकाचा नाथा व्यर्थ बडीवार. म्हणून काय प्रार्थना की चराचरा पार न्याहो जाहला उशीर. त्याला सदैव जगतानाच जाणवतं की झालंय हाच उशीर आहे आपल्याला, आता चर आणि अचराच्या पार जायचंय, तो सत्याचा साक्षात्कार आपल्याला जाणून घ्यायचा आहे. हे आता आधुनिक फिजिक्सने सुद्धा सांगणं चालू केलंय. रॉजर पेनरोज आणि स्टीफन हॉकिंग हे दोघं मित्र, त्यातला स्टीफन हॉकिंग आता आपल्यातून गेलाय, म्हणजे शरीराने गेलाय, पण तो भौतिक जडवादी होता. रॉजर पेनरोज हा 20व्या शतकातला गणितज्ञ आणि फिजिक्सचा अभ्यास, त्याची दोन आहेत पुस्तकं, एम्परर्स न्यू माइंड आणि शॅडोज ऑफ the mind म्हणून. त्यामध्ये तो आपला वेदांताचा विचार सांगतो, अध्यात्माचा विचार सांगतो. तो सांगतो की सत्य आणि मानवी जीवनाचंही शाश्वत हे त्या भौतिकतेच्या पलीकडे आहे. तुमच्याशी मी हे बोलण्याचं कारण, मला हे सर्व सद्गुरूंमध्ये सदेह अनुभवायला मिळतं असं सांगतो की या सर्वाचा एक जिवंत साक्षात्कार म्हणजे सद्गुरू इथे असणे म्हणजे त्यांचे आशीर्वाद, ते माझ्यासहित आपणा सर्वांवर असावेत असे आशीर्वाद, अशी प्रार्थना करतो आणि थांबतो.
From yogi, mystic, and New York Times best-selling author Sadhguru. Get the mystic's perspective on everything you wanted to know about death. What happens during death? Is there a good way to die? Can yogis cheat death? Is there heaven and hell? Do ghosts exist? The secrets of death are laid bare as Sadhguru reveals the inside story of death. A book for all those who shall die. Death, an Inside Story.